जितो दिल्ली पब्लिक स्कूल आणि गरुड झेप सैनिकी स्कूल भांगसी मातागड रोड शरणापूर यांच्या वतीनं सैनिकी स्कूल शिष्यवृत्ती परीक्षेसाठी नोंदणीचं आवाहन करण्यात आलंय. पाचवी ते दहावी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन तेवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजेला गरुड झेप सैनिकी स्कूल इथं करण्यात आलंय, अशी माहिती गरुड झेप सैनिकी स्कूलचे संचालक निलेश सोनवणे यांनी एडीएन सोबत बोलताना दिली असून मोठ्या संख्येनं पालकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश सोनवणे, गरुड झेप सैनिकी स्कूल व गरुड झेप अकॅडमी डायरेक्टर. मित्रांनो, येणाऱ्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गरुड झेप सैनिकी स्कूल व डेली पब्लिक स्कूलच्या माध्यमातून सैनिकी एक्झामसाठी तयारी आणि स्कॉलरशिप एक्झामची तयारी आहे. सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार सकाळी अकरा वाजता परीक्षा आहे, तरी सर्वांना या परीक्षेमध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून आपल्या पाल्याचं भविष्य या ठिकाणी घडवण्याचा मान हा गरुड झेप सैनिक अकॅडमीला मिळतो. ज्या माध्यमातून मुलाचा सर्वांगीण विकास, त्याला वैयक्तिक संस्कार, गेम्स, गेम्समध्ये वेगवेगळे ऑलिम्पिक लेवलचे गेम जसं की शूटिंग, आर्चरी, स्विमिंग्स आणि ॲथलेटिक्स वगैरे ह्या ठिकाणच्या गेमला चालना देणारा हा सर्वात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म, जेणेकरून चांगलं शिक्षण, बेसिक शिक्षण प्लस आपल्याला फाउंडेशनच्या बरोबर शाळेबरोबर विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षाचं शिक्षण या माध्यमातून शिक्षकांच्या शिक्षक शिक्षणामध्ये सर्वांगीण विकास घडवण्याचं काम गरुड झेप सैनिकी अकॅडमी करते. याच्यासाठी या येणाऱ्या रविवारी मुलासाठी शिष्यवृत्ती घेऊन आलेले आहे गरुड झेप सैनिकी अकॅडमी आणि यामध्ये परीक्षाच्यासाठी नोंदणी करायची आहे, जेणेकरून तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी मुलाला या ठिकाणी चालना मिळेल. आणि आपण सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या या तेवीस मार्चला आपल्या पाल्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. सैनिकी स्कूल शिष्यवृत्ती परीक्षा आणि आपल्या पाल्यांच्या भविष्यासाठी या परीक्षेच्या माध्यमातून शाळेमध्ये या शिष्यवृत्ती मिळण्याचा एक संकल्प आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेऊन गरुड झेप अकॅडमी या विद्यार्थ्यावरती काम करत असते. प्रत्येक विद्यार्थ्याला पाचवी पासून तर दहावी पर्यंत शिक्षणासोबत स्पर्धा परीक्षा व गेमची तयारी चांगल्या पद्धतीने घडवून आणण्याचं काम ही गरुड झेप सैनिकी स्कूल आता करत करत आहे. आणि याच्यासाठीच शिष्यवृत्ती परीक्षा तेवीस मार्च दोन हजार पंचवीस वेळ सकाळी अकरा वाजता आपल्या पाल्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. शरणापूर फाटा भांगसी माता रोड, आर नवीन आर टी ऑफिसच्या बाजूला या ठिकाणी विद्यार्थ्याला घेऊन यावं, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकासासाठी त्याला चालना मिळणार एक प्लॅटफॉर्म मिळेल. धन्यवाद.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.